स्तोत्रसंहिता 66, देवाच्या महत्कृत्यांबद्दल उपकारस्तुती, मुख्य गवयासाठी. संगीतस्तोत्र. 1. अहो पृथ्वीवरील सर्व लोकहो, देवाचा जयजयकार करा. 2. त्याच्या नावाचा महिमा गा, त्याची गौरवयुक्त स्तुती करा. 3. देवाला म्हणा, तुझी कृत्ये किती भयप्रद आहेत, तुझ्या महाबळामुळे तुझे वैरी तुझ्या अधीन होतात. 4. सर्व पृथ्वीवरील लोक तुला नमतील व तुझी स्तोत्रे गातील, तुझ्या नावाची स्तोत्रे गातील. सेला. 5. अहो या, देवाची कृत्ये पहा, तो आपल्या कृतींनी मानवजातीस धाक बसवतो. 6. त्याने समुद्राची कोरडी भूमी केली, ते नदीतून पायी पार गेले, तेव्हा आम्ही त्याच्या ठाई हर्ष पावलो. 7. तो आपल्या सामर्थ्याने सर्वकाळ सत्ता चालवतो, त्याचे नेत्र राष्ट्रांना निरखून पाहतात, बंडखोरांनी आपली मान ताठ करू नये. सेला. 8. अहो लोकांनो, आमच्या देवाचा धन्यवाद करा, त्याच्या स्तुतीचा घोष ऐकू येईल असा करा. 9. त्यानेच आमच्या प्राणाचे रक्षण केले, त्याने आमचे पाय ढळू दिले नाहीत. 10. कारण हे देवा, तू आम्हाला पारखले आहेस, रूपे गाळतात तसे तू आम्हाला गाळून पाहिले आहेस. 11. तू आम्हाला जाळ्यांत गुंतवले, तू आमच्या कंबरेला भारी ओझे बांधले. 12. तू मनुष्यांना आमच्या डोक्यांवरून स्वारी करायला लावले, आम्ही अग्नीत व पाण्यात सापडलो, तरी तू आम्हाला बाहेर काढून समृद्ध स्थळी आणलेस. 13. मी होमार्पणे घेऊन तुझ्या मंदिरात येईन, तुला केलेले नवस फेडीन. 14. संकटात असता ते मी आपल्या ओठांनी उच्चारले, मी ते आपल्या तोंडाने केले. 15. मेंढ्यांच्या धुपासहित पुष्ट पशूंचे होम मी तुला अर्पण करीन, बोकडांसह मी गोऱ्हे अर्पण करीन. सेला. 16. अहो देवाचे भय धरणारे सर्व जन हो, तुम्ही या, ऐका, त्याने माझ्या जीवासाठी जे केले आहे ते मी सांगतो. 17. मी आपल्या मुखाने त्याचा धावा केला, माझ्या जिभेवर त्याचे स्तवन होते. 18. माझ्या मनात दुष्कर्माचा विचार असता तर प्रभू माझे न ऐकता. 19. पण देवाने ऐकलेच आहे, माझ्या प्रार्थनेच्या वाणीकडे त्याने लक्ष दिले आहे. 20. देवाचा धन्यवाद होवो, त्याने माझी प्रार्थना अवमानली नाही, त्याने आपली माझ्यावरची दया काढून घेतली नाही.